नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक कुटुंबामध्ये घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा, संकट असतात. घरामध्ये पैसा टिकत नाही आणि आपल्या घरावरील ही संकटं दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय, सेवा, तोटके करत असतो. असेच उपाय करत असताना जर आपण काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय, सेवा जर केल्या तर आपल्यावरची ही सर्व संकटं दूर होण्यास मदत होते. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला दर्श अमावस्येला करायचा आहे. आपल्या घरातील ही सर्व संकटं, विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला घरावरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे जी आपल्या घरावरून ओवाळून फेकून द्यायची आहे? जी वस्तू ओवाळून फेकून दिल्यानं आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, घराची भरभराट होणार आहे आणि घरावरची सर्व संकटं दूर होणार आहेत. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोणतेही उपाय सेवा करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर उपाय केले किंवा सेवा केल्या तर त्या विशिष्ट तिथींच्या देवीदेवतांचे आशीर्वाद तर आपल्याला लाभतातच, त्याचबरोबर आपण केलेल्या सेवेचे किंवा उपायाचं आपल्याला फळ प्राप्त होतं. म्हणूनच आपल्याला दर्श अमावस्येला आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्यावर एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, घरामध्ये कितीही मेहनत करून आणलेला पैसा टिकत नसेल किंवा आजारपण असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा इतर कोणतंही कारण असेल तर त्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय ठरणार आहे. तर हा उपाय दर्श अमावस्येला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे, तर त्या वस्तू मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते. तर एक प्लेट घ्यायची आहे, या प्लेटमध्ये एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे, समुद्री मीठ ठेवायचं आहे. त्यावरती ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे, लाल सुकलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हे मधोमध कापायचं आहे, दोन वेगवेगळे तुकडे करायचे नाही तर अर्धेच लिंबू आपल्याला कापून घ्यायचा आहे. एका लिंबाच्या फोडीला आपल्याला पीठ लावायचं आहे तर दुसऱ्या लिंबाच्या फोडीला काळं लावायचं आहे. आता तुमच्या घरातील तवा असेल तर त्या तव्याचं लावू शकता किंवा काजळाचं जरी काळं लावलं तरी देखील चालेल. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित तिथी असल्यामुळं माता लक्ष्मीला, आपल्या इष्टदेवतेंना, कुलदेवतेंना आपल्या कुटुंबावर जी काही संकटं, विघ्न, बाधा असतील, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा इतर कोणतीही अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्या ठिकाणी बसून माता लक्ष्मीचं मनापासून नामस्मरण करायचं आहे, इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी देवघरासमोर बसवायचं आहे. या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या त्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ओवाळायच्या आहेत. मग कोणत्याही व्यक्तीवरती संकट असेल किंवा नसेल तरी देखील त्याच्यावरून हा उपाय करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळायचा आहे. घरात अगदी लहान बाळ असेल तर त्याच्यावरून किंवा साठ सत्तर वर्षाची व्यक्ती असेल तर त्याच्यावरून देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे.
ओवाळून झाल्यानंतर कोणाशीही न बोलता अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे. घराच्या बाहेर यायचं आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथूनच आपल्या घरामध्ये ही सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी येत असतात, तर या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला या सर्व वस्तूंनी सात वेळा फिरवायचं आहे, ओवाळायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला या वस्तू पेटवून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही फेकून दिल्या तरी चालतील, परंतु कोणाच्याही पायाचा याला स्पर्श होणार नाही अशा प्रकारे टाकायचे आहेत किंवा तुम्हाला जाळूनच टाकायचे आहेत. आणि त्यानंतर घराकडे यायचं आहे. घरी परतत असताना एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही. घरामध्ये प्रवेश करताना हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये येऊन एका भांड्यामध्ये भीमसेनी कापराच्या पाच ते सहा वड्या घ्यायच्या आहेत. अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत दोन, त्यावरती दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि या वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत. कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना या उपायासाठी, सेवेसाठी ज्या काही वस्तू आपण वापरत असतो तर त्या सर्व वस्तू अखंड असावेत, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. आपण कोणतीही सेवा उपाय करत असताना अखंड फळप्राप्तीच्या इच्छेने करत असतो, तर आपण जर उपाय करताना जर अखंड वस्तू वापरल्या तर अखंड फळ प्राप्त होणार आहे. त्यानंतर आपल्याला या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. तुम्ही भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करू शकता. या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे. घरामध्ये एकही जागा राहिली नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. आता हा जो मी उपाय सांगितलेला आहे तर तो अगदी साधा सोपा उपाय आहे. जरी तुम्हाला साडेसहा ते साडेसात या दरम्यान जरी झाला नाही तर तुम्ही रात्री अकरा वाजण्याच्या अगोदर कधीही हा उपाय केला तरी देखील चालेल. तसेच उपाय करत असताना फक्त एकदाच दर्शा अमावस्येला हा उपाय तुम्हाला करून चालणार नाही, तर दर महिन्याला अमावस्या तिथी येत असते, पौर्णिमा तिथी येत असते, एकादशी येते, संकष्टी येते किंवा इतर सणवार विशिष्ट तिथी येत असतात, तर त्या विशिष्ट तिथींना तुम्हाला उपाय करत राहायचा आहे. त्याचबरोबर दर शनिवारी रविवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. अतिशय साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे तरच आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. कोणतीही सेवा करत असताना त्या सेवेला मेहनतीची जोड असायलाच हवी. तर अशा प्रकारे तुम्ही जर हा उपाय या दर्श अमावस्येला सुरू केला आणि दर्श अमावस्येपासून जर तुम्ही या उपायाला सुरुवात केली तर तुमच्या कुटुंबावर जी काही अडचणी आहेत, विघ्न आहेत तर ती सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. फक्त उपाय करत असताना विशिष्ट तिथींना शक्यतो हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर दर शनिवारी हा उपाय तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुमच्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.